नमस्कार. मागच्या मंडे मोटिवेशनच्या व्हिडिओमध्ये आपण स्टॉप प्रोक्रास्टिनेशन हा विषय घेतलेला होता, म्हणजे चालढकल थांबवा, वेळेचं नियोजन करा, Time Manegement करा. आणि त्यामध्ये आपण एक टास्क दिलेला होता की ह्या आठवड्यामध्ये मला ही ही कामं पूर्ण करायची आहे, तुमची किती कामं पूर्ण झाली हे तुम्ही लिहा टक्केवारीमध्ये, की मी शंभर टक्के कामं करण्याचा म्हणजे पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला पण माझी सत्तर टक्के कामं पूर्ण झाली. मी माझं सांगतो प्रामाणिकपणे की माझी फक्त साठ टक्केच कामं पूर्ण झालेली आहे. कुठली कारणं न देता आपण ही गोष्ट स्वीकारायची आणि नाही झालं तर पुढच्या आठवड्यामध्ये आपण थोडा जोर लावायचा ते काम पूर्ण करण्यासाठी. ओके, आज आपण पाहतोय की Time Manegement करताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींवर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, आपण जेव्हा वेळेचा सदुपयोग करतो, टाईमला आपण मॅनेज करतो, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे ते ओळखणं फार गरजेचं आहे. आणि त्या कामासाठी जर तुम्ही दिवसभरामध्ये नव्वद मिनिटं ते एकशे वीस मिनिटं म्हणजे दीड तास ते दोन तास फोकसने तुम्ही काम केलं तर तुम्ही त्या कामामधला जवळपास ऐंशी टक्के भाग तुमचा पूर्ण झालेला असतो. कारण की पहिलं जेव्हा आपण कामाला सुरुवात करतो, जे प्रायोरिटीचं काम आहे त्याला तुम्ही मॅक्झिमम वेळ द्या. उदाहरणार्थ तुम्हाला आज दिवसभरामध्ये लिखाण करायचं आहे आणि बाकीची पण काम आहे, पण लिखाणाचं काम महत्त्वाचं आहे, तर तुम्ही नॉनस्टॉप दोन तास ते काम करा. तुम्हाला जाणवेल की आपण दोन तासामध्ये भरपूर काम पूर्ण केलेलं आहे आजच्या दिवसभरामधलं लिखाणाचं. आणि नंतर मग तुम्ही बाकीचं जे काय काम असेल त्याला तुम्ही महत्त्व द्या किंवा त्याला प्राधान्य द्या. पण एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तास आपल्याला ते काम अगदी खाली मान घालून किंवा पूर्ण सच्चाईने करायचं आहे, त्याच्यामुळे भरपूर फरक पडतो. दुसरी गोष्ट की तुम्हाला जे काही काम करायचं आहे ते आधी आदल्या रात्री लिहून ठेवा की मला हे काम उद्या करायचं आहे. ते झोपण्यापूर्वी चार ते पाच वेळेला वाचा. याच्यामुळे होईल असं की तुम्ही जेव्हा सुरुवातीला म्हणजे सकाळी उठणार आहात तेव्हा सुरुवातीला तुम्हाला त्याच कामाची आठवण होईल आणि ते काम तुम्हाला करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे हे तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये राहील आणि ते सबकॉन्शियस माइंड तुम्हाला प्रोवोक करेल, म्हणजे ते काम करण्यासाठी तुम्हाला फोर्स करेल की तुला हे काम करायचं आहे, तुला हे काम करायचं आहे, तुला हे काम करायचं आहे. आणि त्याच्यामुळे आपली प्रायोरिटी जी आहे ती आपण योग्य प्रकारे ओळखून त्या कामाला आपण प्राधान्य देऊ शकतो आणि ते काम पूर्ण होतं. तिसरी गोष्ट की Time Manegement करताना तुम्ही फोर्सफुली अशा कुठल्या गोष्टी करू नका की माझ्याकडून झालंच पाहिजे, नाही झालं तर काहीतरी वेगळं होणार आहे, असं नका करू. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट फोर्सफुली करता तेव्हा आपले स्नायू आकुंचन पावतात. म्हणजे आपण गाडी पकडण्यासाठी आपण धावतो, आपल्याला वाटतं गाडी सुटेल, गाडी पकडतो आपण आणि गाडीला वेळ सु सुटायला, पण तुम्हाला दम लागतो, तुम्हाला पाय जे आहेत ते असे आखडल्यासारखे वाटतात आणि मागे वळून पाहिलं तर आपल्याला वाटतं की आपण पंचवीस तीस पावलं पण आपण धावलो नाही आहे. मग असं का झालं की माझा पूर्ण फोकस गाडी पकडण्यावर होता आणि त्यामुळे माझ्या शरीराचा जो काही फोर्स आहे तो आपल्या स्नायूंवर पडतो, आपल्या मेंदूवर पडतो आणि आपला मेंदू आणि आपले स्नायू लवकर थकतात.
यासाठी मला Time Management करायचं आहे, तर ते तुम्ही स्पोर्टी घ्या. करायचं आहे, होणार आहे, मला माहिती आहे, आणि हळूहळू सुरुवात करा. याच्यामुळे होईल असं की ती सवय लागेल आणि एखाद्या गोष्टीची सवय आपल्याला एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस लागली तर ती सवय कायमस्वरूपी लागू शकते. ही दो-, गोष्ट तितकीच खरी आहे. या विषयावर आपण पुढे बोलणार आहोतच, पण ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत Time Management साठी. आपल्याला टाईम मॅनेज करायचा आहे, आपल्याला वेळेचा उपयोग करायचा आहे, कारण की तुमच्या, माझ्या आणि जे काही यशस्वी लोकं आहे त्यांच्याकडे देखील चोवीस तासच आहे, पण त्यांनी चोवीस तास मॅनेज केले आणि म्हणून ते एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचले. तर या आठवड्यामध्ये टास्क असा आहे की तुम्हाला मागचा जो काय आहे त्याप्रमाणेच पुन्हा एकदा लिस्ट काढा आणि प्रगती बघा की माझं काम किती टक्के पूर्ण झालेलं आहे आणि फोकस राहा आणि ह्या तीन गोष्टी नक्की तुम्ही करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, कारण की वेळेचं महत्त्व हे प्रत्येकाला कळू दे. जसं आपल्याला कळलेलं आहे इतरांना देखील ते समजलं पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा आणि वेळेची किंमत आहे म्हणून आपण आपला व्हिडिओ जास्त मोठा करत नाही. All the best.